आज आपण व्हिडिओ बनवला आहे, ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यांचं सीझर झालं आहे आणि त्यांना सीझरनंतर काय खावं, काय खाऊ नये, काय काळजी घ्यावी हे प्रश्न पडलेत. नेहमी तुम्ही याविषयी लिहिता की ताई प्लीज मला हे सांग, मला ते सांग, परंतु सीझरविषयी किंवा सीझरनंतर काय खायचं काय खायचं नाही यावर आजपर्यंत मी व्हिडिओ बनवला नव्हता आणि हा व्हिडिओ तुमच्या रिक्वेस्ट खातर मी तुम-, तुमच्यासाठी बनवत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, नॉलेज बास्केट इंडियामध्ये परत एकदा खूप खूप स्वागत. या व्हिडिओमार्फत चॅनलवर प्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सीझर झालंय, काळजी करू नका, लवकर बऱ्या व्हाल. म्हणायला सोपं आहे, मला माहिती आहे, यात, यानंतरही वेदना होतात, परंतु काही औषधांमुळे या वेदना थोड्या कमी होतात. काळजी करू नका, फक्त हा वेळेचा आणि दिवसांचा प्रश्न आहे, ही वेळ देखील निघून जाईल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सीझर झाल्यानंतर कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत. आता यातल्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे, अ, डिलिव्हरीनंतर काय खायचं काय नाही खायचं हे मी माझ्या दोन, अ, डिलिव्हरीच्या अनुभवावरून सांगणार आहे. त्यामुळे समोरचा किंवा बघणारा याच्याशी सहमत असेल किंवा नसेल हे मी इथे सांगू शकत नाही किंवा याला अगदी प्रूफ करून द्यायचं म्हटलं तर ते मला शक्य होणार नाही. माझे अनुभव जे आहे आणि जी काळजी घेणं खरं तर गरजेचं असतं आणि जे, अ, खूप इग्नोर केलं जातं आणि त्याचा खूप मोठा तोटा होऊ शकतो, तुम्हाला तो होऊ नये, तुम्हाला कुठलाही तोटा होऊ नये आणि तुम्ही ही काळजी घेतलीच पाहिजे, यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास बनवलेला आहे. मग सीझर असो किंवा normal delivery असो, दोघींनीही दोन्ही गोष्टी झालेल्यांनी या डिलिव्हरीनंतर काय खायचं काय नाही खायचं, त्यातल्या त्यात सीझर झालं असेल तर कुठल्या गोष्टी स्ट्रिक्टली नाही खायच्या आणि कुठल्या खायच्या हे सगळं आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा काय खायचं नाहीये ना ते बघूया. स्पायसी फूड तुम्हाला तिखट बिलकुल खायचं नाहीये. त्यानंतर तुम्हाला तळलेलं फ्रोझन जे आपण फ्रीजमधले वाटाणे किंवा फ्रोझन चिकन मटन जे खातात ते, अ, टाळायचं आहे. फ्रोझन अन्न तुम्ही खायचं नाहीये. पॅकेज्ड फूड जसं की ज्याच्यामध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह, ज्या पॅकेज नूडल्स किंवा इतर गोष्टी मिळतात या गोष्टी तुम्ही खायच्या नाहीयेत. अ, खूप चटपटीत चुरचुरीत ज्या गोष्टी पॅकेज्ड करून मिळतात त्या देखील खायच्या नाहीयेत. गॅस वाढवणारे अन्नपदार्थ, घटक, भाज्या खायच्या नाहीयेत, त्या कुठल्या ते पण आपण बघणार आहोत. आणि सिट्रस फ्रूट्स म्हणजे व्हिटॅमिन सी रिच जे फ्रूट्स असतात ते तुम्हाला सुरुवातीचे काही दिवस खायचे नाहीयेत. आणि मैत्रिणींनो, या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतेय ना, या सुरुवातीचे दीड महिने, चाळीस पंचेचाळीस दिवस, दोन तीन महिन्यासाठीच आहेत, जास्त नाही. राजमा, छोले, वाटाणा, गवार जे वातकट पदार्थ आहेत, वात वाढवतात, गॅस निर्माण करतात, हे पदार्थ सुरुवातीला वर्ज्य करा. थंडमध्ये आईस्क्रीम्स, कोल्ड्रिंक्स, अ, त्यानंतर ज्याने तुम्हाला सर्दी होईल आणि स्टिचेसना शिंकांमुळे त्रास होईल या, अ, हिशोबाने थोडं वर्ज्य करा. वांगी, गवार या गॅस वाढवणाऱ्या भाज्या आपण बघितल्या, यासुद्धा खायच्या नाही आहेत. आता काय काय तुम्ही खाऊ शकता ते बघूया. तुम्हाला डिलिव्हरीनंतर खायचं आहे ते प्रथिनयुक्त आहार तुम्हाला घ्यायचा आहे, प्रोटीन रिच फूड.
आता प्रोटीन रिच फूडमध्ये डिंक लाडू तर आपले आलेच, परंतु एक प्रोटीन पावडरसुद्धा तुम्ही घरी बनवू शकता. त्याची छानशी रेसिपी चॅनलवर आहे, ती बिलकुल विसरायची नाही आहे, ती नक्की बघायची. घरी उपलब्ध असलेल्या पदार्थांमधून आपण कशीही प्रोटीन रिच पावडर बनवू शकतो हे सांगितलेलं आहे. तशी पावडर तुम्ही बनवायची आणि ती खायची आहे. तसंच आपल्याला ना दवाखान्यात डॉक्टर सांगतात सगळं खा, परंतु माझ्या दोन डिलिव्हरीच्या अनुभवावरून मी सांगते. पहिल्या डिलिव्हरीनंतर माझ्या आजीनं, माझी आई हे या दोघी माझ्याबरोबर होत्या आणि त्यांनी मला पटकन आहारामध्ये शिफ्ट केलं नाही. त्यांनी मला हळूहळू नॉर्मल आहाराकडे नेलं. म्हणजे सुरुवातीला मुगाचं पाणी, मूगडाळीचं पाणी, ऑफकोर्स बाकीच्या गोष्टी पण, बाजरीची भाकरी या सगळ्या, आणि हळूहळू त्यांनी माझं अन्न वाढवलं. त्यावेळेला मला असंच वाटायचं की डॉक्टर तर म्हणतात सगळं खा, पोषण मिळणार नाही. आणि म्हणून सेकंड डिलिव्हरीनंतर मी बऱ्याच गोष्टी पाळल्या नाही, कारण माझी आई गेली, आजी मला त्यावेळेला नव्हतीच, म्हणजे दोघी गेल्या आणि माझ्याजवळ असं कोणी नव्हतं. मग करणार कोण, सगळं मलाच करायचं. मग अशा वेळेला मी सगळा आहार, नॉर्मल आहार अगदी हॉस्पिटलपासूनच चालू केला. परंतु त्यानंतर मला अतिशय मोठा आजार, पोटाचा आजार झाला आणि मला कळलं की ज्या वेळेला आपण बाळ जन्माला देतो किंवा जन्म होतो बाळाचा, त्यानंतर आपली सिस्टम जी आहे ना, पचनसंस्था, ती खूप कमकुवत झालेली असते आणि अचानक जर आपण खूप मारा त्याच्यावर केला तर मग खरंच गॅस, कॉन्स्टिपेशन हा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून बऱ्याच जणी म्हणजे किंवा आपल्या आई आजी आपल्याला सांगतात ना, कुस्करून खा, असं खा, तसं खा, शिरा खा, खिरी खा. आपल्याला ना बऱ्याच जणी मेथीची भाजी खा, हे खा, ते खा. आपल्याला हल्ली आपण काय ऐकतो की हे सगळं खोटं आहे, सगळं खायचं, सगळं पोषण मिळालं पाहिजे. पण या गोष्टी खऱ्या असतील, पण मी ट्राईड अँड टेस्टेड आहे. माझी पहिली डिलिव्हरी ही अतिशय सुकर गेली, दुसरी डिलिव्हरी सुकर गेली, पण बाळंतपण हे अतिशय त्रासदायक गेलं. म्हणून तुम्हाला या अडचणी होऊ नयेत म्हणून आई आजीचं ऐका आणि आपल्या पुरातन शास्त्रांनी, प्राचीन शास्त्रांनी काही नियम करून ठेवलेत ना, ते खरंच पाळा, कारण ते आपल्या हितासाठी आहेत. माझे बरेचसे पैसे गॅस्ट्रो एंटरॉलॉजिस्टकडे गेल्यानंतर, खूप साऱ्या स्कोपीज केल्यानंतर मी तुम्हाला सांगते, पोटामध्ये कुठलाही आजार विकार होऊ शकतो. यालाच पुढे बाळंत विकार किंवा असे काही आजाराची नावं असतात जी सायन्स शोधू शकत नाही. पण खरंच या गोष्टी मी पाळल्या असत्या तर मला एवढा त्रास, इतकं ॲडमिट I C यूपर्यंत जाण्याची वेळ आली नसती. म्हणून तुम्ही तरी कृपया तुमच्या आई आजीचं ऐका आणि अगदी संपूर्ण आहाराकडे शिफ्ट होऊ नका. याने काही तुमचं तुम्हाला आहारापासून तुम्ही वंचित राहाल किंवा असा काहीच आपला तसा आहार नाही आहे की फक्त काय तर दूध, तूप, भाकरी या ज्या गोष्टी घ्यायच्या चुरून मुरून खा, भाजी, भात, वरण हे चुरून मुरून खा. यावेळेला आपण कुस्करून खातो ना, आपल्या पचनसंस्थेला कमी काम करावं लागतं.
आणि मग डायजेशन छान होतं, पचन छान होतं आणि कॉन्स्टिपेशन होत नाही. बद्धकोष्ठता झाली तर मूळव्याधीचा त्रास होऊ शकतो. मग या गोष्टी ऐकायला काय हरकत आहे. पण बऱ्याच जणी आज असंच मी ऐकते की काही नाही, सगळं खाऊ शकतो, डॉक्टर सांगतात सगळं खायचं. पण कृपया करून मैत्रिणींनो, मी माझा हा अनुभव सांगितला आहे बरं का, तर तुम्ही हळूहळू शिफ्ट व्हा. सगळं आईने केलेले रवा लाडू, डिंक लाडू, या सगळ्या गोष्टी, अळीव लाडू, मेथी लाडू सगळ्या खा आणि तिने सांगितलेले इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. अगदी त्याने बाळाचं पोट भरणार नाही, आपलं पोट भरणार नाही अशी तर आपली आई करणार नाही ना. व्यवस्थित सकस चौरस आहार तिने सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही खा. मी जे जे काय केलं ते तुम्हाला सांगते माझ्या पहिल्या डिलिव्हरीमध्ये आणि तेच योग्य होतं. मेथीची भाजी, शतावरी कल्प, बाकीच्या सगळ्या भाज्याचं डाळीचं सुरुवातीला पाणी घ्या, म्हणजे अगदीच डाळ खाल्ली, राजमा खाल्ला, हे खाल्लं, ते खाल्लं, उडीद खाल्लं, हे थोडं टाळा. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर सूप्सच्या फॉर्ममध्ये खा, म्हणजे चिकन सूप, पाया सूप वगैरे. नॉनव्हेज जे मांस असतं ते पचायला खूप जड असतं. अगदी डिलिव्हरी झाली आणि नॉनव्हेज खाल्लं तर मग कदाचित तुम्हाला बद्धकोष्ठता होऊ शकते, मलघट्ट होऊ शकतो, पचन नीट होणार नाही. डिलिव्हरी झाल्यानंतर पोट खाली येतं, मोकळं होतं, अशाला खूप भूक लागते, काय खाऊ काय नको असं होतं. यावेळेला थोडंसं तारतम्य बाळगा, आई आजीने दिलेला आहार खा. ज्या ज्या गोष्टी तुम्ही खाणार आहात त्या चांगल्या चुरून मुरून कुस्करून खा. शतावरी कल्प, अळीव लाडू, डिंक लाडू या गोष्टी आई तुम्हाला हळूहळू देईलच. दूध, दही, बदाम, अक्रोड, सुंठवडा या सगळ्या गोष्टी, बाळंतशोपा या सगळ्या गोष्टी आपल्याला आहारामध्ये इन्क्लूड करायच्या आहेत. सुंठवडा किंवा डिंक लाडू किंवा पौष्टिक लाडू हे जे लाडू आपण खातो ना, याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये शक्ती पुन्हा एकदा निर्माण होते, आपल्याला छान ताकद येते. कारण बराचसा रक्तस्राव झालेला असतो आणि डिलिव्हरीमध्येही खूप ताकद गेलेली असते, बाळाला स्तन्यपान चालू केलेलं असतं. मग अशा वेळी या गोष्टी, शिरा, खिरी वेगवेगळ्या प्रकारच्या, दूध या गोष्टी आपल्याला ताकद देतात आणि यामुळे आपला जो अतिस्रावामुळे जो झालेला लॉस आहे शरीरामधला तो देखील भरून निघतो. प्रोटीन पावडरच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो एकदा बघून घ्या आणि तशी प्रोटीन पावडर बनवा. दुसरी गोष्ट म्हणजे कॅल्शियम रिच फूड. बाळ जेव्हा अंगावर पीत असतं त्यावेळेला कॅल्शियमची गरज, रिक्वायरमेंट जी असते ती आपल्या शरीरात आणखीनच वाढते, कारण बाळ हे दुधाद्वारे सगळं कॅल्शियम ओढून घेत असतं. अशा वेळेला आपली हाडं ठिसूळ होऊ नये, ऑस्टिओपोरोसिस सारखे आजार आपल्याला होऊ नये, हाडांची बळकटता टिकून राहावी यासाठी कॅल्शियम पुरेशा प्रमाणात आपल्या आहारात जाणं गरजेचं आहे. आणि हे कॅल्शियम आपल्याला दूध आणि दुधाच्या सर्व पदार्थांमधून, चीज, पनीर या गोष्टींमधून मुबलक प्रमाणात मिळतं. दही, ताक या गोष्टी तुम्ही खाऊ पिऊ शकता. तसंच मैत्रिणींनो, बदामामध्ये आणि सूर्यफुलांच्या बियामध्ये मुबलक प्रमाणात कॅल्शियम असतं.
आपण जी प्रोटीन पावडर बनवलेली आहे, ज्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्याच्यामध्ये जी प्रोटीन पावडर आपण बनवली आहे त्यात आपण सूर्यफुलाच्या बियांचा वापर केलेला आहे. आणि म्हणूनच डिंक लाडू जरी बनवत असाल ना, यात सूर्यफुलाच्या बिया छान रोस्ट करून ॲड करायला काहीही हरकत नाही. आणि हे खरंच खूप इग्नोर्ड आहे, सूर्यफुलाच्या बिया आपण ॲड करू शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, सीझर झाल्यानंतर आणि इवन normal delivery झाल्यानंतर सुद्धा पुरेशा प्रमाणात पाणी प्या. आपल्याला बऱ्याचदा असं सांगितलं जातं की खूप पाणी पिशील तर पोट फुगेल, वात वाढेल, त्रास होईल, पण असं काहीच नाही. दुधामध्ये हे मॅक्सिमम पूर्णतः पाणीच असतं आणि बाकीचे विटॅमिन्स थोड्या प्रमाणात असतात, मिनरल्स असतात. त्यामुळे तुम्हाला पाण्याची खूप आवश्यकता आहे. जसं मी तुम्हाला वेळोवेळी सांगितलंय की पाणी प्यायल्याने तुम्हाला डिहायड्रेशन होणार नाही आणि तुम्हाला दूध देखील छान येईल. म्हणूनच बाळाला दूध प्यायला घेण्याच्या आधी तुम्ही एक ग्लास पूर्ण पाणी प्यायचं आणि दूध पिऊन झाल्यानंतर देखील पाणी प्यायचं, कारण बाळ देखील दुधाच्या स्वरूपात पाणी आपल्याकडून घेत आहे. मग अशा वेळेला जर डिहायड्रेशन झालं तर मल आपला कडक होऊ शकतो, कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, पचन नीट होऊ शकत नाही आणि मूळव्याधी देखील होऊ शकते. म्हणून पाणी व्यवस्थित पुरेशा प्रमाणात घ्या. पाणी किती कुणी कसं प्यायला पाहिजे यावर देखील छानसा व्हिडिओ आहे, तो देखील एकदा बघून घ्या. आता बऱ्याचदा ना काही जणींना पाणी प्यायलाच आवडत नाही, हरकत नाही, सूपच्या फॉर्ममध्ये प्या, लिंबू सरबत प्या, ज्युसेस प्या आणि वेगवेगळ्या प्रकार नारळ पाणी प्या, परंतु पाणी लिक्विड इंटेक हा तुमच्यामध्ये गेला पाहिजे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन रिच फूड तुम्हाला घेतलं पाहिजे. याच्यासाठी vitamin C, vitamin B six, B twelve, calcium हे सगळं असलेले अन्नपदार्थ, लसूण, आलं, पालक या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. फायबर रिच फूड म्हणजे काय, तर रेषेदार किंवा तंतुमय पदार्थ तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण डिलिव्हरीनंतर कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता असते. मग या कॉन्स्टिपेशनमुळे तुम्हाला मूळव्याध होण्याची शक्यता देखील आहे. म्हणूनच कॉन्स्टिपेशनच होऊ नये यासाठी तुम्ही जर फळं खाल्ली तर ती संपूर्ण खा, जसं की संत्री खाल्ली तर त्याचा ज्यूस करू नका, संपूर्ण फळ खा. एखादं फळ खाल्लं तर ते सालीसकट खा, याचा अर्थ असा नाही की केळ सालीसकट खा, परंतु संपूर्ण फळं सालीसकट खा. हिरव्या भाज्या, पालक, मेथी याचा आहारात समावेश करा. पाचवा म्हणजे आयर्न रिच फूड. आता लोहाची कमतरता आपल्याला त्यानंतर खूप जाणवते, कारण ऑलरेडी रक्तस्राव खूप झालेला असतो आणि म्हणूनच ही लोहाची कमतरता भरून निघण्यासाठी हिमोग्लोबिन आपलं छान वाढावं यासाठी डॉक्टर देखील आपल्याला सप्लिमेंट्स देतात. डॉक्टर आपल्याला कॅल्शियम सप्लिमेंट्स देखील देतात आणि म्हणूनच डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेले सप्लिमेंट्स वेळच्या वेळी घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आहारामध्ये अक्रोड, अंजीर, पालक आणि मेथी ज्याच्यामुळे आपलं हिमोग्लोबिन वाढेल असा वेळच्या वेळी अन्नपदार्थ खाणं हे खूप गरजेचं आहे. तूपसुद्धा तुम्ही खाऊ शकता. तुपाने तुमच्या पोटामध्ये छान मऊपणा राहतो आणि तूप पचनासाठी चांगलं आहे आणि तुमच्यासाठी तुम्हाला ताकद देण्यासाठी देखील तूप खूप छान आहे. फळांमध्ये सफरचंद आणि गोड गोड फळं तुम्ही ताबडतोब चालू करू शकता.
तसंच असं नाही आहे, आपला जो पूर्वापारचा आहार परंपरा आहेत ना, याच्या मागेही सायन्स आहे आणि ते समजणं गरजेचं आहे. बरेचसे डॉक्टर आपल्याला संपूर्ण सकस पूर्ण म्हणजे डाळी कडधान्य लगेच खायला देतात, परंतु माझा अनुभव असा आहे, हा माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर केला आहे आणि तुमच्याकडून चुका होऊ नयेत म्हणून. असं नाही आहे की तुम्हाला विटॅमिन रिच पदार्थ आपली आई आजी देणार नाही आहे, फक्त त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने किंवा त्यांनी सांगितलेल्या गोष्टी याचा आहारात मुबलक प्रमाणात समावेश करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर डॉक्टर सांगितलं, डॉक्टरांनी स्पेसिफिकली की ही पर्टिक्युलर गोष्ट तुम्हाला खायचीच आहे तर ती देखील खा. कुणाकुणाला रक्तामध्ये काही गोष्टींची, पोटॅशियम वगैरे या गोष्टींची कमतरता डॉक्टरांना डिटेक्ट होते, मग अशा वेळी पर्टिक्युलर फूड ते आपल्याला खायला सांगतात. मग अशा वेळी डॉक्टरांचं ऐकणं खूप गरजेचं आहे, ते आपल्या चांगल्यासाठीच आहे. आशा करते माझा हा अनुभव तुम्हाला खूप आवडला असेल. तुमचे काय अनुभव आहेत ते देखील लिहा, म्हणजे आपल्या कम्युनिटीला, आपल्या इतर बाळंतिणींना ते कळेल. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते लिहा. इतर मैत्रिणींच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला माहीत असतील तर निसंकोचपणे त्यांना देखील रिप्लाय करा आणि मी देखील शक्य तितका रिप्लाय करत राहील. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या विषयावर हवा ते देखील नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. स्टे हेल्दी, स्टे हॅप्पी आणि सीझरचं टेन्शन घेऊ नका, लवकर बऱ्या व्हाल. Thank you.